नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. राजीव काळे यांच्याकडून स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करून आईला आदरांजली. पाटण तालुक्यातील काळगाव येथील आंबा उत्पादक शेतकरी सूर्यकांत उर्फ राजू काळे यांनी त्यांच्या आईच्या रक्षा विसर्जनावेळी रक्षा पाण्यात न सोडता स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करून त्यासाठी त्याचा वापर केला. शिवाय लावलेल्या झाडांच्या देखभालीसाठी संपूर्ण जबाबदारी घेत असल्याचे जाहीर करत स्मशानभूमी परिसर सुशोभीकरणाच्या कामासाठी आईच्या स्मृतिनिमित्त पाच हजारांची देणगीही दिली. काळगाव येथील राजू काळे यांच्या आई श्रीमती सुशीला तानाजी काळे यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या रक्षा विसर्जनास विविध क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. पर्यावरण रक्षणाच्या कार्यात सक्रिय असलेल्या श्री काळे यांनी या निमित्ताने बेल, चंदन, पिंपळ, पारिजातक व आंब्याची रोपे स्मशानभूमी परिसरात उपस्थितांच्या हस्ते लावली आणि रक्षा पाण्यात विसर्जित न करता वृक्षारोपणासाठी काढलेल्या खड्ड्यातील मातीमध्ये मिसळली. सातारा जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती Sanjay Desai, Shivsamarth multistate cooperative credit सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे, राजाभाऊ काळे, माजी पंचायत समिती सदस्य पंजाबराव देसाई, स्पंदन चॅरिटेबल ट्रस्टचे संदीप डाकवे, श्री स्वामी समर्थ सेवा सांप्रदायिक ट्रस्टचे शंकर मानुसकरे, संजय नलवडे, जालिंदर खोत, बाळासाहेब पाटील, उदय पाटील, प्रकाश काळे, बाबासाहेब पवार आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. काळगावची स्मशानभूमी गावाजवळ साक्री धरण परिसरात असून तेथील आयडियल फाउंडेशन व कलावैभव गणेश मंडळ यांनी स्मशानभूमी सुशोभीकरणाचा संकल्प केला आहे. या कार्यासाठी श्री काळे याप्रसंगी पाच हजाराची देणगी जाहीर तर केलीच, शिवाय लावलेल्या झाडांचे चांगल्या पद्धतीने जतन करण्याची जबाबदारी घेत असल्याचेही यावेळी सांगितले. रक्षा पाण्यात न सोडता वृक्षारोपण करून त्यासाठी वापरल्यास आईची स्मृती त्याद्वारे चिरंतन राहील या जाणीवेतून मी हा उपक्रम राबवला. लावलेल्या प्रत्येक रोपाच्या देखभालीची काळजी स्वतः घेणार असल्याचे सूर्यकांत काळे यांनी यावेळी सांगितले.